इकडे बघ, इकडे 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 इकडे.
इतकं भारी हसलं ना आता.
आता ट्युशनला नाही जायचं ना.
बिचार चाललंय रडत पडत. ऋषीच्या कॉलेजची बस आहे. तुझ्या आठवणी ताज्या झाल्या असेल आहे ना. मॅच चालू आहे तर आम्ही सर्व मॅच बघत बसलोय.
I feel good, you look great, I like you.
Hey guys, good morning and welcome to our new vlog. So आज ब्लॉग चालू करायला थोडासा उशीरच झालेला आहे, कारण की सकाळपासून आहे ना आमच्या इथे लाईटच नव्हती आणि आत्ता कुठे लाईट आलेली आहे, त्यामुळे आज आम्हाला आवरायला आहे ना उशीर झालाय. आणि आज आमच्याकडे पावसाने मस्तपैकी जोरदार हजेरी लावलेली आहे. असा जोरदार पाऊस चालू आहे आणि आता हा पाऊस आहे ना थांबायला नको आहे ना हर्षद. अभ्यास करा तू, नाही तर मी ही क्लिप मम्मीला दाखवणार आहे. आई वरती गेल्या किंवा मग साईडला गेल्या कुठं तरी ना, लगेच हा स्केटिंग खेळायला लागतो. अभ्यासाचं हे असं ठेवून देतो फक्त. कर अभ्यास. असं स्केटिंग घालून कोण अभ्यास करतं?
मी
हर्षद किती भारी पाऊस येतोय ना.
यास खूप जोरात पाऊस येतोय लय दिवसानंतर.
वाव, असाच पाऊस यायला पाहिजे रोज मस्त. वाव,
बघ रोडवर किती पाणी तुंबलं.
आम सर्व पाणी आमच्या बोरमध्ये जा, पूर्ण रस्त्यावरचं पाणी आमच्या बोरमध्ये जा, कारण की आम्हाला पाणीच नाही.
तिकडं तिकडं बोळाचं पाणी आलं वाटतं. बोळाला लय जोरात पाऊस चालू आहे ना.
हा, ताईंनी ना एक जुगाड केलेला आहे, जे पत्र्यांचं पाणी आहे ना ते सर्व या पाईपातून तिच्यात पडतंय आणि त्या पाईप मधून आहे ना आमच्या टाकीत पडतंय. पडतंय पाणी. ओय, बरं आहे ना, भारी झाली सोय. आणि या पत्र्यांमध्ये ना एवढा डरावना आवाज येतोय, एवढा जोरात पावसाचा आवाज येतोय ना. आज आम्हाला आहे ना या साईडला सुद्धा पाईप लावून घ्यायचा आहे. इथे पाईप लावायचं राहिलंय ना, म्हणून हा असा जुगाड आहे एवढे भांडे.
पाणी नाही ना आपल्याला.
पण आमच्या इथे पाण्याचा एवढा प्रॉब्लेम चालू आहे ना की आम्ही थोडं थोडं पाणी सुद्धा वेस्ट नाही घालत, ते पूर्ण साठवून ठेवतोय. तर आता ऋषीचं पण आवडलेलं आहे आणि ऋषीने मस्त ब्लॅक शर्ट घातलेले, स्लीव्ह फोल्ड केलेले, लय भारी दिसतोयस तू, एकदम भारी.
आणि खाली लुंगी. भारी दिसतो, ऑलवेज भारी.
आणि ते खाली लुंगी पण एकदम सूट झाली तिच्यावर. आणि पाऊस लय भारी चालू आहे राव, माझी नजर नको लागायला. थू थू है ना सर.
इकडे बघ ते रोड कसं भरलं पुन्हा पाण्याने.
हो रे. तर आता आम्ही मस्तपैकी तयार झालेलो आहे, कारण की आम्हाला जायचंय वहिनीकडं, हा स्वागत करायचंय, त्याच्यामुळे आम्ही चाललोय आता.
वहिनीकडं, वहिनीचं बाळ येत आहे ना, त्या बाळाचं स्वागत करायचं.
आई हर्षद गेलेले पुढं, आता आम्ही दोघं चाललोय. काय करतोय तू?
मिनी ब्लॉग पोस्ट करत होतो एकदा. माझे मिनी ब्लॉग पण बघा बरं का काहीच, आणि कमेंट करून सांगा ब्लॉग आवडताय की नाही राव, नाही तर तुमच्यासाठी सगळे.
ऋषी आपली मस्तपैकी बाईक काढू लागला. आणि काय झालं रे,
हे दिलं आलं
पावसान झालं का?
नाही तसंच असेल ते, मी बघितलंच पहिल्यांदा असं असेल.
ब्रेक तर तू मारतोस ना, पण मग
वाजत नव्हतं असं.
तरी पण झाकलेली राहते गाडी आहे ना. वहिनीच्या त्यांच्या घरी ना लाईटच नाहीये, म्हणून आम्ही ना आता लाईट पण घेऊन चाललोय.
हम्म नाही हा कमी चार्ज मला माहिती आहे, कारण हा वापरलाय भरपूर आपण. हे बाय बिन वरती ठेवलेला आहे तिथे एक दुसरा लाईट असाच आहे, त्याची बॅटरी खाली आहे, तो चार्ज फुल.
आणि दुसरा कोणता आहे वरती मग?
तर या ठिकाणी आता आरोही लाईट वगैरे घेऊन आलेली आहे, त्याच्या बॅटरी खाली आणि लाईट वर.
तर आता आलोय आम्ही वैशुताईकडे आणि इथं मस्तपैकी डेकोरेशन केलेलं आहे.
वैशुताई नाही इथं, पण वहिनीच नाही इथं, वहिनी सोडून सगळे प्रेझेंट आहे.
हा ते बाकीचे ते त्यांचंच तर स्वागत येणार आहे मग. हा ना, ते सोडून हे काय हिच्यावर
हम्म अरे हा फोन बघ ना आरोही कसं वाजतोय.
आणि नंबर सांगतोय तो.
नंबर सांगतो डायरेक्ट. अरे बाबा डीजे लागला, डीजे.
अरे बाप, केवढा फोन आहे हा.
केवढा फोन आहे बघ ना तो इथं.
आपले फोन छोटे आहे त्याच्यापेक्षा नाही का?
माझा पण छोटा असेल. अरे केवढा फोन आहे तो.
उचला बा त्यांना.
उचला त्यांना.
वजन पाय.
ते फोन रिस्पेक्ट द्यावा लागेल ना, एवढा मोठा फोन येतो. बघ नाही ते हर्ट केलेलं आहे किती भारी.
इथं हर्ट केलेलं आहे.
कोणी केलेलं आहे सांगू का?
हा
मी आणि अ, गायत्रीने.
म्हणूनच काय तर चुकलेलं वाटतंय ना. आणि असं मस्त पैकी इथून येणार इकडं. इथं प्रत्येकाचे वेगवेगळे हर्ट आहे.
इथं नाही, हे मम्मीच आहे का?
हे हे कोणाचं आहे?
हे कमजोर हृदय गायत्रीच.
गायत्री आणि हर्षदचं आहे.
हे मम्मीचं हृदय, मम्मीच.
हा हे कोणाचं आहे? हा
आणि आणि तर ताईचं कुठे हृदय आहे का नाही?
आमचं हे नाही आहे, आमचं हे आमचं हे.
माझं
तुमचं हे आहे का?
ए, माझा आडशेपच नाही आपलं. हे हे आकार, हे आकार, हे सगळे गोल गोल गोल, हे गोल गोल आहे आपलं.
तुमचं हर्टच नाही वाटतं याच्यात.
अरे फोन बघ ना केवढा आहे, माझ्या तोंडा एवढा आहे.
तुमचे गोल गोल आहे. हा ना,
भांडण आल्यावर मारून टाकायला चांगला आहे तो. एखादा
किती रे ते खरंच नाही एवढं मोठा कस काय येतं? कोणत्या कंपनीचा आहे ऋषी हा?
हा काय माहिती ऐकता येईल म्हणून आहे.
कोणत्या कंपनीचा आहे? आता या ठिकाणी ताट पण सजवलेलं आहे बाबो, लय तयारी चालू आहे.
आणि मम्मी तू गजरा बिजरा लावून रेडी आहे.
हा दे
सगळ्यांनी लावलेली.
तुझा नातू येतोय घरी, नाताचं लग्न नाही डायरेक्ट.
नातू येतोय ना, लय आनंद आहे ना.
तू पण आण गजरा, मी लावून देते तुला.
मला नाही आवडत. मी कुठं लावू?
अरे छान लावून देते ना मस्त असा.
कुठं लावू?
आण ना तू, मी लावून देते तुला भारी. आण तू पिन आण आणि गजरा आण.
त्याच्यात पाकळ्या नाही का गुलाबाच्या? अरे आलं का बाळ?
आले आले कसे ओरडत आले सगळे, आले आले आले.
पोरांना जास्त आतुरता होती. आपल्या वहिनी आल्या रे भाऊ. अरे बाप, वहिनी लय पावडर लावून आल्या किलो भर. वहिनी ते गाणं लावू, तेच भाऊ म्हणला ते.
गोर हात.
आम्ही ठरलोय सक्सेसफुल.
ते नाही, ते तुम्ही म्हणत होते ओ बाय ओ बाय.
कोणतं? ओमाई ओमाई.
शांत पडलं तुझं.
माझ्याकडे बघतोय तो.
रुद्रांश लाईट बघतोय तो, लाईट बस.
रुद्रांश, रुद्रांश,
ए, लांब लांब घर धर.
लय तोंड दिसतंय त्याला आज.
असं थांबतंय.
काय भारी बघतोय ते, सगळ्यांना बघतोय, रडत नाहीये. रुद्रांश रुद्रांश
रुद्रांश.
आम्ही आपल्या घरी घेऊन चल त्या बाळाला.
हे बाळ न्यायचं आता आपल्याला.
ए माधवी, नेतो आम्ही तुमचं बाळ. स्कूबीला सोबती.
चष्म्याकडे बघ बघ.
तिथं उभं राहा मम्मी, तिथं उभं राहा, फोटो काढतो.
गुलाबी.
ए लावरे चपटे.
घेणार फोटो. यांना हे खेळायला भेटलं बस झालं, बाकी काय घेणं नाही यांना. ए काय गोळा करत आहे का हिच्यात भरा सगळं करती ना ती, हिच्यात भरा सगळं भरायला पाहिजे.
ते गोळा करून टाका, दोन मिनिटात गोळा आला पाहिजे तिथं. ए ईश्वरी गोळा कर. ए उठ, ए उठ चपटे. हा येतंय सगळे आता आहे.
ऋषी सोबत इतकं भारी खेळतोय ते मस्त हसते.
डुगू डुगू इकडं इकडं इकडे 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 इकडे.
हसन त्याला इतकं भारी हसलं ना आता.
असं एक साइड असलं.
हा रुद्रांश रुद्रांश बघतोय बर का, रडला नाही पण एवढे फोटो काढले ते काढले एकदम भारी.
काय भारी बघते, कुठून आवाज येतोय बघतोय तो.
हॅलो हॅलो,
बाय. तर आता आम्ही बेबीचा welcome करून आलेलो आहे घरी आणि आज आमच्या घरी बनणार आहे चिकन आणि मटन दोन दोन.
चिकन कंटक्की.
हा चिकन कंटक्की बनणार आहे आणि एक नॉनव्हेज भाजी बनणार आहे.
आणि मेरे मेरे को क्या है खाने के लिए?
कंटक्की
जेवायला भाजी. <laughs> हा मग
लागलच का? मग भाजी भाजी पण करणार आहे ना
मटनची भाजी
मटनची भाजी नाही खाणार मी.
मग?
चिकन चिकन टक्की खाईल, भाजी भेंडी फ्राय वगैरे.
हा ए जा रे बाबा आता एवढं <laughs> मेन म्हणजे भेंडीच नाही घरात.
प्लीज ग.
कारलं आहे, कारला करू का?
हा, कारल्याची भाजी
मी एकदम भारी कारलं केले होते आता मस्त जाताना, इतके कडक कडक भारी.
बघा तू ते कडू लागलं नाही तुला ते खायला.
मला नाही कडू लागत, मला कारलं लय आवडतं.
निर्दयी प्राणी ती.
तर आता कंटक्की पण तयार झालेली आहे. कस झाली आहे आणि भाजी सुद्धा तयार आहे.
मस्त आलं, मस्त आले.
आता मस्तपैकी पोटभर जेवण झालेलं आहे. ऋषी आणि हर्षद आता मिस्टर बीनचा पिक्चर बघत बसले.
मला मिस्टर बीन खूप आवडतो, मला मिस्टर बीन सारखं व्हायचंय.
तू आहेस तसा.
मी पण आता तसंच करणार आहे.
रे बाबा नको रे बाबा, तो कुठे काही गेला ना विसरतोय, काहीतरी त्याच्याकडनं घोळच होतोय, म्हणजे एक पण गोष्ट नीट नाही होते. तर आजचा आहे डे टू आणि आता वाजलेले दुपारचे तीन, कारण की आम्ही सकाळपासून आहे ना रील शूट मध्येच लागलेलो होतो. तर फायनली आता रील शूट कंप्लीट झालेले आहे. मी ड्रेसिंग वगैरे चेंज केलेली कारण की आम्हाला जायचे बाहेर. ऋषी सुद्धा खाली गेलेला आहे आवडण्यासाठी आणि संकेत आलेला होता व्हिडिओ शूट करायसाठी. संकेत तुझे केस बघ कसे झाले, खाली करताना उभे राहिले ते असे, किती पांढरे झाले संकेत केस.
काल कटिंग करायची होती पण म्हटलं
लाव ना त्याला कलर, सहा महिन्यासाठी एक कलर असतो तो लावायचा ना.
तोच लावतो तोच लावतो.
हा तोच लाव, मला निघून जातो तरी पण तो निघून, त्याला प्रॉपर त्याचा शॅम्पू कंडिशनर तेच यूज करावं लागतं तेव्हा तो राहतो. तर आता हर्षद सुद्धा शाळेतून आलेला आहे आणि हर्षद नुसता झोपतोय.
आता ट्युशनला नाही जायचं ना?
ट्युशनला नाही जायचं?
काय झालंय?
लागायला
आल्यापासून चाललंय त्याचं आज
जायचं नाही जायचं? जायचंय ट्युशनला. आता तर चालू झाली, दोन दिवस नाही झाले चालू होऊन.
दोन दिवस कुठं? आज किती तारीख आहे?
ते जाऊ दे, ट्युशनला जायचंय तरी पण, तरी पण जायचंय ट्युशनला.
चार दिवस झाले. चार दिवस.
हा का नो?
नऊ.
तुला अभ्यास केला म्हणून नो का?
होमवर्क द्यायला असं काही टेन्शन म्हणून झालेलं नसेल.
हा हंड्रेड पर्सेंट. आणि त्या दिवशी मी त्याला त्या दिवशी विचारले होते कोणता होमवर्क बाकी करे, हा म्हणे ट्युशनचा बाकी कर म्हणलं तर केला नाही, तोच त्याचा बाकी अजून पण
कालच कालच संडे होता ना, कालच बोलली असेल तू.
बाकी त्याचा होमवर्क, म्हणूनच जात नाही तो. याला आधी सांग आज ट्युशनला जायचंय त्याला.
जायचं ना मग कोण नाही.
आज कसंच घरी नाही राहायचं, कारण की तू अभ्यास केला नाही, तुला सांगितलं होतं तरी केला नाही तू अभ्यास. फायनली आता हर्षदला आम्ही तयार केलेलं आहे ट्युशनला जाण्यासाठी. बिचार चाललंय रडत पडत.
हा त्याला जायचंय, तुम्हीच बळजबरी नाही म्हणता, तो कुठं नाही म्हणला
आ जायचंय का? मला म्हणला तो आज नाही जायचं म्हणे ट्युशनला, चार दिवस झाले म्हणे, म्हणून आज जायचं नव्हतं. ऋषी इतकं परेशान करतो ना. गॉगल तर आहे ना रे तुला गाडीत?
नाही भेटला का ओपीएमचा?
ओपीएमचा नाही भेटला, हा भेटला.
हा नाही ग, तो भेटतच नाहीये.
ओपीएमच्या खालच्या रूम मध्ये असेल, मला माहिती.
ठीक आहे चलो.
हा लावून घे सध्या पुरतीचा. अरे लावायचं नव्हतं मग मला सांगितलं का?
नाही लावलेला, तो लावायचा होता मला. भेटो. तर काही आता आम्ही मीटिंगमध्ये आलेलो होतो आणि फायनली मीटिंग वगैरे झालेली आहे. आता भूक पण लागली होती, सरांनी मस्त पिझ्झा वगैरे ऑर्डर केला होता, पिझ्झा पण खाल्लाय पोटभर. आता झोपून राहायची इच्छा होती सर लिटरली. हे अरे इथं राहायचं का झोपून या टेबलवर?
हा, एकदम हेवी. हा, एकदम हेवी पिझ्झा, मस्त डाईट झालेला आहे आता. लेट झालेलं आहे पण एकदम पोट भरून जेवले सगळेजण.
हेवी म्हणले की हेल्दी म्हणले?
Heavy heavy heavy.
हा.
तर आता आम्ही चाललोय घरी आणि घरी जाताना आम्हाला एवढा पाऊस लागलाय ना, हे बघा
अरे बाप, एवढा पाऊस आहे माहिती का, रोडच्या तिथून पाणी वाहतंय डायरेक्ट असं. मी आता तिथून उड्डाण पुलाच्या तिथून घेतलं ना डायरेक्ट असं, मी म्हणलो अरे बाप कसं काय एवढं पाणी आलं. बाप बाप बाप, बरं झाला पाऊस आला.
खूप पाऊस यायला पाहिजे, खूप पाऊस यायला पाहिजे.
Welcome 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 welcome.
Wow, मला पावसाळा सुरू झाला ना खूप आवडतो खूप. एवढा जेवढा पाऊस येतोय ना तो सगळा आपल्या बोर मध्ये गेला पाहिजे.
<laughs> बोरला पाणी आलं पाहिजे.
अरे यार मी तर तेवढीच प्रे करते फक्त की खूप सारं पाणी ना आमच्या बोर मध्ये जावं आणि आमचं पाणी संपावं नाही. तर ही बस जी आहे ना ती ऋषीच्या कॉलेजची बस आहे. तुझ्या आठवणी ताज्या झाल्या असेल आहे ना?
आणि आता एक सेकंद ती गाडी पुढे गेली ना, मला वाटलं का आपली गाडी मागं चालली, मी जोरात ब्रेक दाबला.
हा आता हा तसं झालं ना, मला पण मला वाटलं की मलाच झालं तसं.
नाही मला झालं, माझी हार्टबीट फास्ट झाली एका पॉइंटला.
घाबरलं ते लई.
मी घाबरलो होतो माहिती का, धक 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 धक, मी जोरात ब्रेक दाबला.
दुपारी किती ऊन होतं ना, सगळ्यांना वाटलं होतं किती असं ऊन येतंय आता कुठं पाऊस येणार आहे, आणि इतका जोरात पाऊस येतोय ना आता.
त्या बस मधले सगळे पोरं मला ओळखत असणार सगळे.
या बस मधले ना, अरे तुमको सब पहचानते.
<laughs> नाही आणि माझ्या कॉलेजचं आहे ना त्याच्यामुळं, <laughs> म्हणजे ज्युनियर लोक ओळखतात ना बऱ्यापैकी.
हा तर आता आमची गाडी ना नदीतून चालली, पूर्ण पाणी किती भरलंय रे. अरे बापरे.
हे पाहिजे पोरं कशी उभी राहिली याच्यावर.
हा पाईपवर उभे राहिले ते.
गुडघे एवढ्याला पाणी आणि ते.
लय पाणी आहे, पूर्ण चाकट पाण्यात असेल ऋषी आपल्या गाडीचे.
लाटा बघ लाटा, ते बीच बीच वाला फिलिंग.
वा
कॉफी कॉफी प्यायची.
कॉफी आहे लय मोठी.
ए खरं असं कॉफीचा पाऊस पडला पाहिजे ना, चहाचा पाऊस,
हा वा, हे यार
हे अरे गाडी ठोकली काय?
चॉकलेटचा.
अरे
हो
बहुतेक.
अरे वाहून गेली ती.
जाऊन गेली.
वाहून गेली नाही, इथे ठोकली ती संध्याकाळी, काल झालं असेल, कालचा इन्सिडेंट असेल.
बाप किती डेंजर ठोकलेली ती. ते पाण्यामुळे ऑफ बॅलन्स झाला असेल तिचा, ठोकली असेल.
आताच नाही ते कालचे.
तर आज आहे ना भारत आणि ऑस्ट्रेलियाची मॅच चालू आहे, तर आम्ही सर्व मॅच बघत बसलोय आणि रोहित शर्मा इतका भारी खेळतोय ना, त्याच्यामुळे मॅच मध्ये अजून इंटरेस्ट आलेला आहे, एकदम भारी असं मन लावून बघतोय आता आम्ही. ट्वेंटी नाईन बॉल मध्ये सेव्हन्टी सिक्स रन केले. तर ऋषीला आहे ना जिम मध्ये जिम करून मन नाही भरले म्हणून आता इथं जिम करतोय तो.
माझे.
ए भाऊला प्रॉपर डिप्स जमत नाही, ते शिकू लागले आता.
मी शिकतो. हा, मी भाऊला वरती तेच घेऊन गेलो.
शिकताय का?
भाऊला म्हणलं मला डीप शिकवा, बायसेपचं शिकवा, कारण कसं आहे माहिती का, तिथं बायसेपला फक्त एक दिवस भेटतोय, बायसेप सेकंड डे ट्रायसेप, आणि मेन मला बायसेप आहे.
हा.
तर मग भाऊला म्हणत होतो की कसं करू, मग भाऊ म्हणे तुम्ही थोडं एक्स्ट्रा बायसेप करत चला. पण मग ज्या दिवशी ट्रायसेप केले म्हटले भाऊ तिथे बायसेप कसं करू, मग भाऊ म्हणे घरी करत जा असं.
हा, घरी पण सर्व सामान आहे ना.
ते लय भारी होतं दादा, ते हाताची मशीन मला मला पण आपल्या डंबेल्सच भेटले नाही मला, मग मी ते यांनी केलं, रॉडनी केलेलं.
हाताची मशीन खाली घेऊन गेले पोरं सगळे.
आणि करता कर पण कधी करते सकाळी उठल्यावर?
अहो, सकाळी उठताच ते दहा वाजता.
टर्या फेकत आहे, टर्या. काय खोटं बोलायची लिमिट असते.
तर काही आता खूप जास्त झोप येते, तर आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
You got it all on tap. I'm loving your vibe, always have your back. We like all the same tracks. Listen all night in the sheets.